मंडळी, पुन्हा एकदा आपलं थेट नवीन व्हिडिओतून स्वागत आहे. मंडळी, पहिला आम्ही स्वामींच्या मठात गेलो. स्वामींचा मठ आमच्या घरापासून जवळजवळ 10 ते 15, 10 ते 12 किलोमीटरवर आहे. तिथे मी सायकलनी, एकटा मी सायकलने गेलो. बाकीच्या आमची फॅमिली आणि आमचे मेहुणे आले होते, ते त्या गाडीने गेले आणि मी सायकलने चाललो. स्वामीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही आता आलो आहोत निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आम्ही आता आलो आहोत, या पाहू शकता भुईगाव बीचला आम्ही आलो आहोत. भुईगाव बीचला खूप छान असं हे भुईगाव बीच आहे. आणि हा कुठे आता आहे? हा दुसरे दुसरे कपडे आणलेच आहे. हा हे का गाडी गाडी आतमध्ये आणायची ना? होय. मंडळी, फायनली आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन इथपर्यंत पोचतोय. आम्ही एक बाईक घेतली, तुम्ही पाहू शकता. ह्या बाईकवरती आम्ही 4 जण आले, 2 मुलं, ते मिसेस आणि आमचे मेहुणे, आणि मी आलो सायकलने आलो. फायनली आम्ही आता येताना आम्ही टिफिन आणला होता, टिफिन कोल्ड्रिंक्स येताना आम्ही आमचं सर्व आणलं होतं. तिथे मस्त एक खाल्लं आणि आता इथून थोडंसं आम्ही तुम्हाला आतील जे भुईगाव जो बीच आहे त्या आतील जे निसर्ग आहे हे पाहू शकता. ही मोठी मोठी झाडं आहेत, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप इकडे तरुणाई ह्या ठिकाणी खूप येत असते, कारण एकदम शांत वातावरण आहे.
काहीच इकडे किलबिट नाही आहे. शांत वातावरणामध्ये हे खूप भुईगाव हे खूप छान हे बीच आहे. तर चला आपण पुढे.
मंडळी, आपण पाहू शकता की इकडे बरेच सारे तरुणाई तरुणी आपापल्या रील्स सुद्धा बनवत असतात. आम्ही तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये दाखवलं, मी पाठीमागे पाहू शकता. पुन्हा एकदा दाखवा कॅमेरामॅन. पाहू शकता ह्या ज्या मुली आहेत त्या आपल्या रील्स तिकडे बनवत असतात. बरेच सारे तरुण तरुणाई इकडे आपले स्टंट वगैरे दाखवत असतात. आणि आपण चाललोय, बघू शकता खूप छान असा हा किनार आहे. म्हणजे भुईगाव जो हा बीच आहे खूप छान आहे. खास करून इकडे मुलं मुली फोटोशूट साठी सुद्धा येत असतात. फोटोशूट, व्हिडिओ शूटिंग, आपले रील्स बनवण्यासाठी हा खूप छान असा हा बीच आहे. कॅमेरामॅन, कॅमेरा बघा, पाहू शकता की बरेच सारे जे आहेत <laughs> तरुण आहेत की आपले फोटोशूट या ठिकाणी चाललेलं असतं. आणि ओके, चला मंडळी, आपण आता पुढच्या शूट मध्ये. मंडळी, फायनली आम्ही पुन्हा एकदा समुद्राकडे वळलोय. चैतन्य पुढे सायकलने गेलाय, मी, तेजस्विनी आणि आमचे मेवणे युट्यूबर महेश गावकर असे आम्ही तिघेजण चाललोय. समुद्राचा एक पुन्हा एकदा फेरफटका मारतोय की पुढे आम्ही बाईक राईड करतोय पुढे. छान असं हे समुद्र आहे, निसर्गरम्यमध्ये हे समुद्र आहे. भुईगाव बीच आहे. अर्नाळ्या बीच पेक्षा हा खूप स्वच्छ आणि खूप शांत असा हा भुईगाव बीच आहे. आपण स्वामी समर्थांच्या मठाला भेट दिल्यानंतर आपण नक्कीच पुढे या, कारण 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावरती हा बीच आहे. बघा, चैतन्य गेला आहे. हे पाणी आहे, पाणी.